नमस्कार, आज आपण ऐकणार आहोत एक अतिशय सुंदर कथा. कथेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग कथेला सुरुवात करूया. आजच्या कथेचे नाव आहे इतरांना त्रास. एक राजा आपल्या कुत्र्यासोबत होडीतून जात होता. कुत्रा याआधी कधी होडीत न बसल्याने त्याला हे सगळं नवीन होतं. त्यामुळे तो अस्वस्थ होऊन उड्या मारू लागला, भुंकू लागला. त्याच्या सहप्रवाशांना त्रास तर होऊ लागलाच, पण होडी चालवणारा नावाडीही हैराण झाला. होडीत अशीच परिस्थिती राहिली तर नाव पलटू शकते. स्वतः तर बुडेल, बरोबर सगळ्यांना घेऊन बुडेल. राजाच्या लक्षात ही गोष्ट आली. तोही कुत्र्याला शांत करण्याचा प्रयत्न करू लागला, पण कुत्रा तो कुत्रा, तो पहिल्यापेक्षा जास्त गडबड करू लागला. हे पाहून एक हुशार प्रवासी पुढे आला आणि राजाला विनम्रपणे म्हणाला, महाराज, मला जर परवानगी दिली तर मी या कुत्र्याला गरीब मांजर बनवतो. राजाने होकार देताच त्या प्रवाशाने 3-4 प्रवाशांच्या मदतीने कुत्र्याला उचलले आणि पाण्यात फेकून दिले. कुत्र्याच्या नाकातोंडात पाणी शिरू लागले. श्वास घेणे मुश्किल झाले. शेवटी जीवाच्या आकांताने नावेचा आधार घेऊन तो तरंगू लागला. त्याला नावेची गरज लक्षात आली. थोड्या वेळात त्याला ओढून नावेवर घेतले आणि तो चुपचाप एका कोपऱ्यात जाऊन बसला. त्याने हे वर्तन पाहून राजा आश्चर्यचकित झाला व म्हणाला, पहा, पहिलं किती त्रास देत होता आणि आता भित्र्या मांजरासारखा चुपचाप बसलाय. प्रवासी हसून म्हणाला, महाराज, जोपर्यंत स्वतःला त्रास होत नाही तोपर्यंत दुसऱ्याच्या त्रासाची कल्पना येत नाही. त्याला जेव्हा पाण्यात फेकले तेव्हा त्याला स्वतःच्या जीवाची काळजी वाटू लागली आणि नावेची गरज. तात्पर्य, जोपर्यंत स्वतःला त्रास होत नाही तोपर्यंत इतरांच्या त्रासाची कल्पना येत नसते. त्यामुळे असे वागावे की दुसऱ्यांना त्रास होऊ नये. सध्याच्या घडीला समाजात बरीच जागीरदार किंवा आयतं काहीतरी भेटलेल्या जीवावर दिमाग दाखवणारी माणसं शक्यतो अशा पद्धतीने कसंही वागतात. गरिबांना, गरजूंना, आपल्यापेक्षा दुबळ्यांना काय त्रास होईल याचा विचार करत नाहीत. मग एक दिवस देव अशा लोकांना कर्माने चांगलं होरपळून टाकतो. त्यामुळे जे कोणी असाल इतरांना त्रास होणार नाही असे वागत चला. ही कथा तुम्हालाही आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.